नमस्कार मित्रांनो, आपण 1971च्या मराठी पुस्तकचे आज तिसरा भाग बघणार आहोत. तर जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 16, अंगत पंगत. चंपाने आणली कांदा भाकर, गंगूने आणली दही साखर, चटणी लोणचे कुंदाचे, भात पिठले शंकरचे, वरण तूप पांडूचे, केळी आंबे सुभाषचे. झाडाखाली पंगत बसली, अंगत पंगत छान जमली. पाठ 17, आमचे घर. हे पहा आमचे घर. आमचे घर कौलारू आहे. हे अंगण, हा गोठा, ही बाबांची बैठक, हे स्वयंपाकघर, ही झोपायची खोली. मध्ये हा चौक आहे. चौकात हौद आहे. हौद खूप मोठा आहे. पलीकडे गोठा आहे. हे आमचे बैल, हा हैवती, हा दौलत. हैवती दौलत ओत ओढतात, कधी गाडी ओढतात, कधी मोटही ओढतात. हे समोर मोठे मैदान आहे. चला मैदानावर जाऊ. विटी दांडू खेळू, लंगडी खेळू, हसत खेळत मौज करू. पाठ 19, पेरू. पेरू घ्या पेरू, 30 पैशांना 3 पेरू, ताजे ताजे पेरू, गोड गोड पेरू. माधव, आई पेरू घेतेस? चांगले ताजे दिसतात. आई, हाक मार पेरूवाल्याला, 30 पैसे दे, 3 चांगले पेरू निवडून घे. सुधा, उषा या. माधव पेरू आण, मी चिरून देते. माधव, पेरू किती छान आहे. सुधा, पेरू किती गोड आहे. आई, उषा तो खा ना ग पेरू. उषा, पण आई तुला ग पेरू. आई, तिघांना 3 पेरू दिले, मला नको. उषा, आई माझ्या 2 फोडी तू घे. सुधा, माझ्याही 2 फोडी घे. माधव, माझ्या पण 2 फोडी घे. आई, वा, माझ्याजवळ तर खूप फोडी झाल्या, ही घ्या आणखी एक एक फोड. माधव, माझा पेरू किती गोड लागला. सुधा, माझा तर फारच गोड होता. उषा, पण मी सांगू, आईची फोड फारच गोड, पेरूची फोड लागली गोड, आईची फोड तर फारच गोड. 20, गावची फुलबाग. ही आमच्या गावाची फुलबाग आहे. बागेत फुलझाडे आणि वेली आहेत. झाडांवर वेलीवर खूप फुले आहेत. जाईची आणि जुईची, चमेलीची आणि गुलाबाची, परिजाताची आणि चाफ्याची. इकडे फुले तिकडे फुले, सगळीकडे फुलेच फुले. लाल, केसरी, पिवळी, पांढरी, रंगबिरंगी सुरेखाने बागा वासाची. नाजूक सुंदर फुलेच फुले. बागेत वारा सहज शिरतो, सुवास फुलांचा घेऊन जातो. इकडे जातो तिकडे जातो, गावात सुवास पसरत देतो. आमच्या गावात येऊन जा, सुवास फुलांचा घेऊन जा. मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी जर ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.